नमस्कार मित्रांनो, मी Suraj Patil, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्यासमोर एक GR आहे, दिनांक 6 मार्च 2024चा GR आहे मित्रांनो. तर यामध्ये असं म्हटलेलं आहे की आपण जी कृषी यांत्रिकीकरण योजना आहे, जी आपण mahadbt या पोर्टलद्वारे बघत असतो नेहमी, त्यावर आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असतो. तर या कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी 226.16 लाखाचा निधी हा जो आहे वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की कृषी यांत्रिकीकरण योजना ही जी आहे फक्त महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे आणि या अंतर्गत आपल्याला ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, त्यानंतर ट्रॅक्टर संबंधी जे कृषी यंत्र असतील, शेतीच्या मशागतीसाठी उपयुक्त असतात, तर या सर्व यंत्रांसाठी आपल्याला शासनाकडून सबसिडी मिळत असते. यापैकी 60% हिस्सा जो आहे तो केंद्र शासन देते आणि 40% हिस्सा जो आहे तो आपलं राज्य सरकार देते. तर मित्रांनो, सन 2023-24 करिता या अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता 226.16 लाख एवढा निधी जो आहे तो आपल्या शासनानं वितरित केलेला आहे. तर त्याबाबतचा हा शासन निर्णय आहे, आपण वाचू शकता. सन 2023-24 मध्ये परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत अनुसूचित जाती प्रवर्गाचा शिल्लक निधी केंद्र हिस्सा 135.70 लाख रुपये म्हणजे रुपये 1,35,70,000 आणि तसंच सोबत राज्य शासनाचा हिस्सा जो आहे तो 90.46 लाख, 90,46,000 एवढा. ठीक आहे, तर असा एकूण रुपये 2,26,16,000 एवढा निधी जो आहे तो या ठिकाणी वितरित करण्यात येत आहे. तर जे शेतकरी आपल्या mahadbt पोर्टलसोबत नोंदणीकृत असतील तर ते शेतकरी पोर्टल अंतर्गत ट्रॅक्टरसाठी अर्ज करू शकतात. ट्रॅक्टरसोबत जे कृषी अवजारं असतात, यंत्र असतात, त्यावर सुद्धा तुम्हाला सबसिडी मिळू शकते. या ठिकाणी बघा, अनुसूचित जाती किंवा जमाती या प्रवर्गातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 1.25 लाख रुपये आणि जे इतर कॅटेगरीमधले शेतकरी आहेत त्यांना जास्तीत जास्त 1 लाख यापैकी सबसिडी मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला mahadbt पोर्टल अंतर्गत अर्ज सादर करायचे आहेत. याबाबतचा एक व्हिडिओ आपण आधीच आपल्या mahadbt या Playlist मध्ये टाकलेला आहे, तर तो आपण नक्की बघावा. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.